भ्रम पसरवणाऱ्या बातम्या टाकणाऱ्या त्या पत्रकारावर पोलिसांचा आशीर्वाद का? हा सामान्य जनतेचा प्रश्न. जनता लक्ष द्या. नमस्कार, MAX VIDARBHA NEWS नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही एक अशी बातमी घेऊन आलो आहोत की जे सतरा मार्चला म्हणजे इथून गत दहा दिवसा अगोदर एक बातमी प्रकाशित झाली होती चॅनेलवर. त्या बातमीचं शीर्षक असं होतं की शिक्षकाच्या जाचाला कंटाळून चक्क विद्यार्थिनीने लिहिलं सुसाईड नोट. पत्र व्यवहार करूनही शाळा प्रशासन शिक्षकावर अद्याप कुठलीही कारवाई नाही. त्या शिक्षकामुळे अनेक विद्यार्थिनी मानसिक तणावात. या बातमीच्या अगेन्स्ट काही पत्रकार लोक, सामाजिक संघटनातले लोक, काही राजकीय लोक यांनी पोलीस स्टेशनला एक कंप्लेंट दिली की बा असा काही प्रकार जर झाला असेल शाळा संदर्भात विद्यार्थिनीसोबत जर झाला असेल तर तो त्या ज्या बातमी घेतली पत्रकारांनी त्याला विचारून काहीतरी त्यावर कारवाई होण्यात यावं, जर ती बातमी खरंच असेल तर. आणि जर ती बातमी चुकीची असेल तर ज्यांनी ही अफवा पसरवणारी बातमी टाकली त्याच्यावर काही कारवाई व्हावं. या संदर्भात दोन दिवसानंतर ती बातमी प्रकाशित झाल्यानंतर डेप्युटेशन देण्यात आलं. त्यावर पोलीस प्रशासनाने आम्ही यावर लक्ष देऊ, काय आहे ते चौकशी करून आम्ही तुम्हाला जे कोणी लोकांनी सगळ्यांनी मिळून डेप्युटेशन दिलं त्यांना सांगण्यात आलं. पण गत त्याच्यानंतर आज दहा बारा दिवस होऊन सुद्धा त्या बातमी टाकणाऱ्यावर कोणतीही कारवाई नाही किंवा त्या शाळाबद्दल शिक्षकाबद्दल काही कारवाई. त्या अगेन्स्ट सामाजिक संघटनेच्या जनहित याचिका जनहित संघर्ष समितीच्या अध्यक्ष जमुनिसाताई सेठ या पण त्यामध्ये होत्या डेप्युटेशन देण्यामध्ये. तर त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते ऐकून घेऊ. ताई, काय म्हणणं होतं त्या सगळ्या डेप्युटेशन देण्यामागे की काय की त्या विद्यार्थिनीची माहिती व्हावं किंवा जसं काही झालं असेल ज्या शाळेत हा प्रकार घडला असेल ते उघडकीस यावं किंवा नाही झाला असेल तर त्या चॅनेलवर कारवाई व्हावं किंवा त्या पत्रकारावर कारवाई अशी मागणी केली होती तुम्ही.
बिलकुल बरोबर. आणि या उमरेडच नव्हे तर समस्त विदर्भात माझं काम आहे आणि महिलामध्ये आहे. काही दिवस अनेक बातम्या किंवा अनेक घटना घडल्या त्याच्यामध्ये मी सुद्धा म्हणजे न्याय मिळण्यासाठी आपण इन्व्हॉल्व होतो. ही बातमी जशी आली तसं कुठेतरी मनाला वाटलं की बा हा खूप मोठा विषय आहे आणि महत्वाचं आपल्यासाठी शाळा कोणती आहे, मास्तर कोणता आहे, मुलगी कोणती आहे हा विषय नव्हता. कारण ज्या पत्रकारांनी, मीडियावाल्यांनी हे जर टाकलेलं आहे त्या व्यक्तीला तर ही संपूर्ण जानकारी असेलच आणि त्यासाठीच आपण पोलीस स्टेशनला निवेदन दिलं.
असेल.
निवेदन दिल्यानंतर आपण पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्याप्रमाणे आम्हाला वेळ दिली आणि वेळ दिल्यानंतर जेव्हा आम्ही गेलो तर त्यांचं असं मत पडलं की बा जर शाळेचा शिक्षक किंवा मुलीचे पालक किंवा मुलगी जर आमच्यापर्यंत किंवा तुमच्यापैकी कोणी जर हे सगळं सांगत असेल तर आपल्याला कारवाई करता येईल. म्हणण्याचं तात्पर्य, आपण कंप्लेंट शाळेच्या विरोधात केली नाही, आपण कंप्लेंट पालकाच्या विरोधात केली नाही, आपण कंप्लेंट मुलीच्या विरोधात केलेली नाही, हा विषयच नाही आपला. कारण ही बातमी होती आणि एक सुजाण नागरिक, समजदार लोक आहोत आणि माझं महिलामध्ये काम आहे. मला कमीत कमी पंचवीस लोकांची फोन आली का ताई ही कुणाची मुलगी आहे, तुम्हाला माहित असेल, हा कोणत्या शाळेचा प्रकार आहे. आता आपल्याला एबीसीडी त्यातलं माहिती नाही. आपण सांगितलं का हे महादर्पण न्यूज मध्ये टाकलेलं आहे, तुम्ही त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. आणि म्हणून लोकांना कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा कायद्याने ज्यांना अधिकार दिला आहे ते पोलीस प्रशासन, आणि म्हणूनच आपण त्यांच्याकडे हे निवेदन दिलं.
हो.
आणि त्याच्यामुळे अधिकारी आपल्याला बोलले, म्हणजे आम्हाला बोलले की ताई असं जर कोणी असेल तर आपण त्यांची रिपोर्ट घेऊन कारवाई, हे कशाला? ऑलरेडी तोच सांगतो आहे का मुलीनी आत्महत्या करण्याचं पत्र मुख्यमंत्र्यांना आणि त्या हा उल्लेख आहे ना, त्याच्या त्या बातमीमध्ये उल्लेख आहे.
हो, बातमीमध्ये उल्लेख आहे.
मग तुम्हाला कशाला बाकीच्या लोकांचं सबूत पाहिजे आणि बाकीच्या लोकांची तक्रार पाहिजे?
तक्रार पाहिजे.
बरं, आम्ही त्याच्या विरोधात नाही की एखाद्याची मुलीची बदनामी झाली पाहिजे किंवा शाळेची बदनामी झाली पाहिजे किंवा शिक्षकाची बदनामी झाली पाहिजे, पण तो स्वतः आधी सांगतो की अशा पद्धतीने तिने तिला जर न्याय नाही मिळाला तर ती आत्महत्या करण्याचं बोललेली आहे, बरोबर आहे.
हो,
आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तो सारवासारव करतो की बा त्या शिक्षकाजवळचा माणूस माझ्याकडे आला आणि त्यांनी मला सांगितलं की आता शिक्षकामध्ये सुधार होणार, तर हे कितपत मान्य आहे? जर आरोप्याला फोडण्याचं काम पोलीस करत असते, मी पोलिसाची औलाद सुद्धा आहे, म्हणून मला चांगल्या रीतीने माहिती आहे की पोलीस अच्छे अच्छे से उगलवा लेती है. तर याच्याकडूनही उगलवून सत्य काय आहे ते समाजासमोर आणणे एवढीच आमची अपेक्षा आहे. तो काही शत्रू नाही आहे.
बरोबर.
तो पण आमचा काही शत्रू नाही आहे. बाकीचे पत्रकार वजनाने कुठे कमी पडले तर त्यांची छिलाई केल्या जाते, त्यांना बोलल्या जाते, परंतु काही असे वजनदार पत्रकार आज त्यांनी हे लिहिलं, उद्या काही पण लिहू शकते. म्हणून आमची ही चिंता आहे की त्याच्यावर त्याची चौकशी होऊन कारवाई व्हावी.
आणि
होळी होती आणि आम्हाला वेळ देण्यात आला होता म्हणून आम्ही थांबलो, अन्यथा आम्ही आपलं संदर्भ समोर नेणार.
त्यानंतर त्यांनी मेसेजवर अशी माहिती दिली होती का शिक्षकाला आम्ही समज देऊन सोडली, चॅनेलवाले म्हणतात.
समज दिली. हो हो
तर मग प्रशासनाचे काम काय?
नाही. आणि तेच म्हणण्याचा अर्थ तेच आहे की जेव्हा हे पत्रकार मीडिया सगळं करून घेते तर पोलीस स्टेशन कशाला बाबा का?
म्हणजे
आणि म्हणून म्हणून याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे ही आमची मागणी आहे.
आणि जर ताई यावर कारवाई जर अजून तुम्हाला काही दिवस नाही दिसली तर पुढचा पवित्रा काय राहील तुमचा?
नाही, आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊ.
म्हणजे
हो, आणि नाही तर मग जन आंदोलन, त्याच्याशिवाय तर दुसरं काही आहे नाही.
अच्छा,
जन आंदोलन तर करावं लागणार, कारण ही छोटीशी चिंगारी मोठी होत असते, घटना दुर्घटना व्हायला
हो ना. हो, म्हणजे ते बातमीत बोलतात की विद्यार्थिनींनी सुसाईड कर, जर माझ्या या संदर्भात कारवाई नाही झाल्यास तर मी सुसाईड करीन जेव्हा असं म्हण, जर उद्या कदाचित असं तर कधी होणार नाही किंवा वाव नाही, पण असं कदाचित जर झालं तर याला जिम्मेदार कोण राहील?
याला तर जिम्मेदार मीडिया राहील आणि दुसरे प्रशासकीय यंत्रणा राहील.
राहील.
का ज्यांच्या लक्षात आणून देऊन त्याच्यावर अंमलबजावणी होत नसेल तर म्हणजे एका पद्धतीनं ही मुजोरीच आहे प्रशासनाची, असं मान्य करावं लागेल.
बघा, यांनी प्रखरपणे सांगितलं जर या प्रकरणात काही कारवाई नाही झाली तर आम्ही पुढचं पाऊल उचलू, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊ, नाही तर एक जन आंदोलन. अशी कोणाचीही बदनामी करण्याचा अधिकार कोणालाही दिला नाही. जर सत्य झाले असेल तर नाव, गाव, शाळा, शिक्षकासोबत टाकायला पाहिजे असं ताईंचं म्हणणं पडलं, बाकी संघटनांचं म्हणणं, बाकी पक्षांच्या पदाधिकारी, अजून काही लोक बाईट देणार आहे या संदर्भात, आपण ते काय म्हणतात ते ऐकून घेऊ. भाऊ, ज्या शिक्षकाच्या ज्याच्याला कंटाळून ज्या विद्यार्थिनीने सुसाईड करण्यासंदर्भात पत्र लिहिलं अशी एका चॅनेलला बातमी आली, त्या सं विरोधात तुम्ही एक डेप्युटेशन पोलीस स्टेशनला दिलं, त्याच्यावर काय झालं आणि समोरची भूमिका तुमची काय राहील हे सांगा.
आम्ही एकोणीस तीन दोन हजार चोवीसला माननीय पोलीस निरीक्षक भोंगे साहेब यांना निवेदन दिलं, कारण की समाजात गैरसमज व भ्रम निर्माण करणाऱ्या पत्रकाराविरुद्ध तातडी तातडीत लवकरात लवकर कारवाई करण्याबाबत.
हं. हं. हं.
पण आज आठ दिवस होऊन बी त्या पत्रकारावर कारवाई झाली नाही, कारण की अशी फेक न्यूज लावली, कारण की त्या विद्यार्थी विद्यार्थिनी आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीत
हं. हं.
प्रवृत्तीत होती.
हं.
कारण की हे असं त्या चॅनलवाल्याचे म्हणणं होतं.
असं त्या चॅनलवाल्याचे म्हणणं होतं.
पण ते कोणत्या शाळेची विद्यार्थिनी होती, हां, शिक्षक कोण होते?
हं. हं. शिक्षक कोण? हं.
कारण की समाजात गैरसमज होऊ नये वा, कारण की हे एक विद्यार्थिनीवर उद्या आठ दिवसाच्या अंदर, एक महिन्याच्या अंदर काही प्रसंग घडला, आत्महत्या केलं, यात जबाबदार पोलीस प्रशासन राहील न तो पत्रकार राहील.
हं. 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 या अगेन्स्ट आता समोर काय करणार आहे?
कारण की आज आम्ही निवेदन देऊन आठ दहा दिवस झाले, पण कोणतीच पोलीस प्रशासनाकडून त्याच्यावर कारवाई झाली नाही.
हं. हं.
अगर कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
हं. अ, या अगेन्स्ट वरच्या अधिकाऱ्यांकडे वगैरे काही कंप्लेंट्स करणार वगैरे आहात?
नाही, आम्ही एस पीकडे जाऊ, कंप्लेंट करू, आय जीकडे जाऊ, कंप्लेंट करू, न त्या पत्रकारावर विरुद्ध कठोरात कठोर कारवाई होण्यात यावी.
हं. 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 यावी. ठीक आहे, धन्यवाद.